निशांत बुरुटे यांना संत रविदास समाज भूषण पुरस्काराने सन्मानित. संत रविदास चर्मकार युवा महासंघ फाउंडेशन यांच्या वतीने संत रविदास समाजभूषण महाराष्ट्र राज्य 2024चा पुरस्कार देऊन सामाजिक कार्यकर्ते निशांत भाऊ बुरुटे यांना सन्मानित करण्यात आला. संत रविदास चर्मकार युवा महासंघ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय आत्माराम कदम यांच्या हस्ते वाळवा येथे प्रदान करण्यात आला. निशांत बुरुटे महाराष्ट्र राज्य युवक अध्यक्ष पदावर कार्यरत आहेत. आजपर्यंत केलेल्या सामाजिक कार्याची दखल घेत ही निवड करण्यात आली होती. निशांत बुरुटे यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवत संघटनेला बळ देण्याचे काम केले आहे. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना अत्यंत तळमळीने काम करणारे कार्यकर्ते त्यांची महाराष्ट्रभर ओळख आहे. त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना समाजातील गोरगरीब वंचित जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. या कामाची दखल घेत संत रविदास समाजभूषण राज्यस्तरीय पुरस्कार दिल्याचे संत रविदास चर्मकार युवा महासंघ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय आत्माराम कदम यांनी सांगितले. तसेच यांनी आपल्या मनोगतात निशांत बुरुटे यांनी राजकीय व सामाजिक काम चांगल्या पद्धतीने केल्याने व कायम गोरगरीब जनतेच्या हाकेला धावून जाणारे व कष्टकरी कामगार वर्गांना न्याय देऊन प्रश्न सोडवण्याचे कार्य चांगले असल्याचे नमूद करत संघटना आपल्या पाठीशी आहे असे स्पष्ट केले. यावेळी संत रविदास चर्मकार युवा महासंघ फाउंडेशन दत्तात्रय कदम, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष देवाप्पा शिंदे, प्रदेशाध्यक्ष ज्ञानदेव कदम, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख पश्चिम महाराष्ट्र युवक उपाध्यक्ष संतोष चौधरी, सांगली जिल्हा प्रवक्ता विनोद शेवाळे, सांगली जिल्हा अध्यक्ष अरुण गायकवाड, महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष बादल हेगडे, नारायण आगवाने, संभाजी कांबळे यांच्यासह पदाधिकारी, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.